आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण 20वं, स्वामींची पत्रे आणि स्फुटकाव्ये. यातल्या तिसऱ्या पत्राचं वाचन आत्ता चाललेलं आहे. आज ऐकूया या तिसऱ्या पत्रातला तिसरा भाग. नाथ संप्रदायापैकी 3 ग्रंथ आणखी 4-6 महिन्यांनी छापून निघतील. केसरीनाथांचा सर्व सिद्धांतसार, शिवदिनांचा ज्ञानप्रदीप आणि चिंतामणींचा ज्ञानकैवल्य हे ते 3 ग्रंथ. त्यापैकी सर्व सिद्धांतसार हा ग्रंथ विशेष प्रसादपूर्ण असा आहे. त्यात मोठे मौजेचे उल्लेख आहेत, पण ते संपूर्ण उतरण्यास मला तूर्त सवड नाही. ज्ञानप्रदीप हा ग्रंथ छापावयास दिला आहे व ते काम 2-3 महिन्यात पुरे होईल. हे तीनही ग्रंथ छापावयाची जबाबदारी माझेवरच सोपविण्यात आली आहे. श्री दत्तोपंत पोद्दार यांचे नावे ग्रंथप्रकाशन व्हावयाचे आहे. त्यांनी या पोथ्या हस्तलिखिते मिळवून आणल्या, पण त्याची प्रेस कॉपी तयार करून जरूर तेवढ्या टिपा देणे व पुस्तके छापावयास देऊन प्रूफे वगैरे तपासणे ही सर्व कामे त्यांनी माझेवरच सोपविली आहेत. अर्थात ती तीनही पुस्तके यथावकाश आपले नावे पाठवावी असे म्हणत आहे. ते ग्रंथ लिहित असता, वाचत असता, तपाशीत असता माझा परमार्थ साधत आहे. अर्थात व्यावहारिक मोबदला मला मिळेलच, पण परमार्थाचा मार्गही त्यामुळे सुगम होत आहे. जसा जसा ग्रंथ म्हणजे प्रेस कॉपी लिहितो तसा तसा तो श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू बाबांचे नजरेस आणतो. तेही तो कौतुकाने वाचत असतात. आज 1.5 महिना हा जणू काय रोजचा उद्योगच होऊन बसला आहे. अर्थात इतका समाधानाचा व्यावहारिक उद्योग मिळाला तर तो परमार्थाला सहाय्यकारीच होणार. अभ्यास, अभ्यास, अभ्यास. अभ्यास याचा अर्थ आवृत्ती. दिवसातून 8 प्रहारामाझारी एक क्षण तरी अभ्यासात जावा एवढी सवलत मिळाली असता अभ्यास होत नाही म्हणून खेद वाटावयास नको. क्षणाक्षणांनीच 8 प्रहरांची भरती होणार आहे. थेंबे थेंबे तळे साचे हे व्यावहारिक दृश्य आपले नजरेपुढे आहेच. श्रींचा सहवास किती आनंददायक, श्रींची सेवा किती सुखावह. सद्गुरू कृपा म्हणजे अभ्यास कर, भक्ती तितकी प्राप्ती हे श्रींचे पालुपद.
प्राप्तीची चाड वाहसी आणि अभ्यासी लक्ष न देसी, मग कसे होणार? भाव तसा देव, अभ्यास अभ्यास अभ्यास. श्री सद्गुरू बाबा महाराज परवा 2 प्रहरी जिन्यावरून उतरत असता पायरी चुकून घसरले व घसरत घसरत खाली आले. डाव्या पायाची मांडी व उजव्या हाताचे कोपर वगैरे फारच ठेचले, घासटले. सायंकाळी टर्पेन तेल लावून गरम पाण्याने तासभर शेक दिला. श्री केशवराव म्हणजे त्यांचे चिरंजीव हेही तेथे आले होते. तेही गावातच पण निराळ्या घरी राहतात. काल उठून फिरू लागले. आता चांगले बरे आहेत. परवा रात्री अंथरुणावरून उठवेना, 2 दिवस सकाळ संध्याकाळ शेक दिला. आता प्रकृती ठीक आहे. शेक चालू असताची मौज अशी की श्रींनी तशाही स्थितीत असे उद्गार काढले की रोज असाच पडेन तर दुप्पट उत्साहाने भजन करीन. आम्ही फार काळजीपूर्वक सेवा चालवली होती व त्यांना पडल्याचे ठेचल्याचे दुःखापेक्षा त्या शोकाचे सुखच समाधानकारक वाटत असावे. बरे झाले अंथरुणावरून उठायला नको, पडल्या पडल्या भजन करावे वगैरे वगैरे म्हणत असत. श्री नरूमामा 15 दिवसांपूर्वी येथे येऊन गेले. पत्र कचेरीतच फावल्या वेळी लिहित आहे, त्रोटक लिहितो. भाव तसा देव, कृपा पाहिजे, अभ्यास करावयास नको. मी तरी त्यांना दोष कशाला देऊ? या एक एक स्टेजेस म्हणजे पायऱ्या असतात, असे थोडे उपेक्षेचे उद्गार श्रींनी माझेजवळ काढले. श्री नरूमामा यांचा अभ्यास तर झपाट्याने चालला आहे, पण तो अजून जास्त व्हावयास पाहिजे. त्याला काय करणार? पूर्वीच्या इतका राग नाही, थोडीशी उपेक्षा इतकेच. असो, भक्ती वाढेल तशी कृपाही वाढेल. अखंड अनुसंधान पाहिजे, पण प्रतिरोधाच्या कचाट्यातून वाटावून जेवढे होईल तेवढे राहील तेवढे अनुसंधान ठेवणे. कळावे, कृपालोभ असावा ही विनंती. आपला रामभाऊ गोडबोले. या भागाबरोबरच तिसऱ्या पत्राचं वाचन आता समाप्त होत आहे. उद्यापासून आपण चौथ्या पत्राचं वाचन क्रमशः ऐकूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.